दिघाशीत हुबेहूब देवी अवतरली, ग्रामस्थांनी घेतले आईचे मनोभावे दर्शन. आई ग्रामोत्सवात आमदार शांताराम मोरेंची उपस्थिती. आई ग्रामोत्सव मोठ्या उत्साही वातावरणात साजरा. प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी सुद्धा भिवंडी पंचायत समितीत समाविष्ट असलेल्या दिघाशी गावात आई ग्रामोत्सव मोठ्या उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. रंगपंचमीचे औचित्य साधून दिघाशी ग्रामस्थांनी हुबेहूब आईची प्रतिकृती साकारली होती. जशी की आई दिघाशी गावात प्रकट झाली असा काहीसा माहोल दिघाशी गावात दिसून आला. प्रकटलेली आई गावदेवींनी संपूर्ण गावभर प्रत्येक ग्रामस्थांनी, त्यातल्या त्यात महिला भगिनींनी देवी मातेची वटभरणी करून तिला नैवेद्य दाखवला. महिला व बंधू भगिनींनी आई गावदेवीचे चरणस्पर्श करत मनोभावे दर्शन घेत भाविक भक्तगण तृप्त झाले. आई गावदेवी ग्राम उत्सवासाठी भिवंडी ग्रामीण विधानसभेचे सन्माननीय आमदार शांताराम मोरे यांची उपस्थिती प्रार्थनीय ठरली. यावेळी आमदारांनी गाव कमिटीचे तोंड भरून कौतुक केले. तर गाव तंटामुक्तीचे सन्माननीय अध्यक्ष संतोष लोखंडे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य कैलास जाधव, अभियंते नरेश पाटील, योगेश पाटील, संजय पाटील, गिरीश जोशी, मदन पाटील, दीपक पाटील, युवराज पाटील, संतोष पाटील व आदी मान्यवर व महिला बंधू भगिनींनी आई गावदेवी ग्रामोत्सव या महान क्षणांचे साक्षीदार बनत दिघाशी गावात देवी मातेचे पूजन करून शिस्तबद्ध पद्धतीने जल्लोष साजरा केला. यावेळी कोणताही प्रकार कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये किंवा आई गावदेवी उत्सवात कोणत्याही प्रकारचे गालबोट लागू नये यासाठी तगडा पोलीस बंदोबस्त स्थानिक पोलिसांनी तैनात ठेवला होता. यावेळी आमदार शांताराम मोरे यांनी सिद्धेश्वर वार्ता न्यूजला प्रतिक्रिया दिली.
आज अ, दिघाशी गावामध्ये नेहमीप्रमाणे, दरवर्षीप्रमाणे आणि प्रथेप्रमाणे या गावची यात्रा जी असते गावदेवीची, ही प्रत्येकाच्या अ, दाराशी जाऊन आपल्या भक्तांना आशीर्वाद देत असते आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही या यात्रेला अ, येत असतो आणि अ, खरोखरच ही देवी फार म्हणजे सर्वांना प्रसन्न होणारी देवी आहे. आपण जे काही तिच्याकडे मागतो ते आपल्याला म्हणजे ह्या वर्षी मागितलं तर पुढच्या वर्षी त्याची अ, पूर्तता होते. म्हणजे एवढी जागृत देवस्थान अ, दिघाशी गावामध्ये आहे आणि अ, ब- सर्वच या गावची लोक जे आहेत ते आपल्या अ, देवीला गावचे लोक जे आहेत ते आपल्या अ, देवीला म्हणजे फार प्रेमाने आपल्या अ, सर्व अ, गावकऱ्यांना बोलून आणि एकत्र येऊन सर्व यात्रा अ, करत असतात. आणि त्याचे सर्व आयोजक ही मंडळी आहे दिघाशी गावची, ही फार सुंदर प्रथेने त्यांची प्रत्येक दाराची असेल, कोणाच्या मागण्या असेल, आता आम्ही काहीतरी आमच्या मनाने भावना देवीकडे व्यक्त केल्या, देवी आमच्या ज्या काय म्हणणं आहे ते पूर्ण करणार अशी आम्हाला खात्री आहे. आणि म्हणून आम्ही दरवर्षीप्रमाणे या ही वेळेला आईकडे मागण्या मागितलेल्या आणि सर्व या परिसरातील गावातील लोकांना ही आई देवी गावदेवी आपली त्यांना सांभाळते आणि चांगलं सुखी समाधानी ठेवते, म्हणून हे लोक सर्व त्या आईच्या वर प्रेम करणारे सर्व लोक आहेत. त्याच्यामुळे सर्वांना आई सुखी समाधानी ठेव हेच आपल्या पुढं प्रार्थना करतो.
शेकडो वर्षापासूनची ही परंपरा आहे, पूर्वजांनी आम्हापर्यंत सोडली आणि आम्ही आजवर टिकवली आहे आणि याच्या पुढे पण टिकवण्याचा प्रयत्न करू आणि ती टिकेलच. आमची भावना अशी आहे की धुळीवंदन झाल्यानंतर पहिला गणपती निघाला जातो, तिथून ह्या उत्सवाची सुरुवात होते. जवळपास पाच दिवस या उत्सवाची सुरुवात होते. यावर्षी तो चतुर्थी आणि पंचमी असा उत्सव करण्याचा प्रयत्न आम्ही केला होता, पण त्याला प्रतिसाद चांगल्या प्रकारे मिळाला आहे. या पं पंचमीच्या याच्यामध्ये आम्ही जवळपास पंचवीस वीस ते पंचवीस पात्र महाभारत रामायणातली पात्रे आम्ही संभाषणाद्वारे आम्ही जे देवी भक्तांच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. त्यामध्ये बुद्धीची देवता आहे गणपती बाप्पा, आपले आराध्य दैवत, त्यानंतर शारदा माता, विदूषक, सूत्रधार, दशरथ राजाची कचेरी, त्याच्यामध्ये दशरथ राजा, आपल्या सेनापती प्रधानजी आणि त्यांचे दोन चिरंजीव राम आणि लक्ष्मण, आणि यांना ते शैक्षणिक किंवा आपल्या यज्ञीय कामामध्ये विश्वामित्राकडे सोडताना या विश्वामित्राकडे यज्ञीय काम चालू असतं, त्याच्यामध्ये जो अडथळा निर्माण करण्यात तांत्रिक असते यांचं एक सं युद्धा टाईप एक संभाषण दाखवलं जातं. त्यानंतर भक्त प्रल्हादाचं हरण कसं होतं ते नर्स नर्स याच्या माध्यमातून व्यथित केलं जातं. त्यानंतर वीरभद्र शंकरांनी आणि द राजांनी ते भांडण होतं आणि त्याच्यानंतर शंकराचं शंकराचा त्रिशूल असतो ते खेचून घेतला जातो आणि त्याच्यानंतर शंकराला राग येऊन शंकर जटा आपटतो आणि त्याच्यातून वीरभद्र अग्निपुत्र निर्माण होतो. आणि त्यानंतर जम्बूमाली आणि हनुमान यांचं एक युद्ध टाईप दाखवलं जातं. त्यानंतर आई गावदेवी माता आणि महिषासूर या दोघांच्या याच्यामध्ये युद्ध होतं, असा एक प्र प्रस्ताव दाखवला जातो किंवा प्रसंग दाखवला जातो. आणि ही शेकडो वर्षापासूनची परंपरा आहे. गावदेवी माता गावात फिरताना अनेक भक्तजन तिथे उपस्थित असतात. आपले नवस व जे पण काही माग गाराणं असेल ते त्या आईपुढे मांडलं जातं आणि निश्चितच प्रकारे ते जे गाराणं आहे किंवा जे नवस नवस आहे तो एक श्रद्धेच्या माध्यमातून परिपूर्ण होतो, त्याला खरोखरच म्हणजे यश प्राप्त होतं. म्हणून देवाच्या देवीला पंचकृषीत नव्हे तर इतर जिल्ह्यामध्ये किंवा ठाणे, पालघर याच्यामध्ये मानलं जातं आणि भरपूर म्हणजे दर्शनासाठी खूपच गर्दी असते.
भिवंडी दिघाशीवरून संदीप नवगिरे सोबत मी करिश्मा गावडे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, दिघाशी, भिवंडी. जर आपण या चॅनलला नव्याने पाहत असाल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन बातम्या पहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या यूट्यूब चॅनलवर.